चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, 6वी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
जयसिंगपूर-कोथळी- कवठेसार रस्त्याच्या देखभाल दुरुस्तीचे काम निकृष्ट, बांधकाम विभागाने लक्ष द्यावे. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत राज्य मार्ग क्रमांक 142 जयसिंगपूर-कोथळी- कवठेसार रस्ता सुधारणा या कामातून रस्त्याचे काम 16 एप्रिल 2019 रोजी पूर्णत्वास आले आहे. हे काम ठेकेदार शिवपार्वती कन्स्ट्रक्शन सांगली यांच्यामार्फत करण्यात आले आहे. देखभाल दुरुस्ती अंतर्गत सध्या या रस्त्याचे दुरुस्तीचे काम सुरू आहे, पण हे काम निकृष्ट दर्जाचे होत असल्याने या कामाची चौकशी होऊन संबंधित ठेकेदाराला सूचना देण्यात याव्यात, अशी मागणी ग्रामस्थातून होत आहे. 2019 साली एकूण 10 किलोमीटर लांबीचा हा रस्ता 5 कोटी रुपयातून पूर्णत्वास आला. माजी खासदार राजू शेट्टी यांच्या प्रयत्नातून या रस्त्याला मंजुरी मिळाली होती. ठेकेदाराकडे 5 वर्ष या रस्त्याची देखभाल दुरुस्ती आहे, म्हणजे ही शेवटची देखभाल दुरुस्ती आहे. गेल्या 4 दिवसापासून जेसीबीच्या साहाय्याने रस्त्याच्या बाजूच्या झाडाझुडपांना बाजूला करण्याबरोबरच रस्त्यावरील ओढ्यांच्या मोहरीची स्वच्छता करण्यात आली आहे. मात्र रस्त्यावर पडलेले खड्डे मुजवण्यासाठी डंपरमधून आणलेल्या डांबर मिश्रित खडी पूर्णपणे वाळलेले डांबर या डबऱ्यात टाकून रोलिंग करण्यात येत आहे. हे काम इतके निकृष्ट आहे की 2 पावसात हा भराव निघून जाईल असा भराव आहे. या निकृष्ट कामाची माहिती काही नागरिकांनी पंचायत समिती माजी उपसभापती राजगोंडा पाटील यांना दिली असता राजगोंडा पाटील यांनी संबंधित बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना याबाबत सूचना दिली. अधिकाऱ्यांनी उद्या कामाची पाहणी करून योग्य त्या सूचना संबंधित ठेकेदाराला देऊ अशी ग्वाही दिली असल्याचे राजगोंडा पाटील यांनी सांगितले.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.